नाचू मी कशी नाच घुमा, नाचू मी कशी नाच घुमा. या गावचा त्या गावचा नाही आला बाळंतला, नाचू मी कशी नाच घुमा.
अगं अगं सुने, काय म्हणतो सासूबाई? अगं अगं सुने, काय म्हणतो सासूबाई?
नमस्कार मंडळी, सिद्धी हे काय करते प्रश्न पडलाय. अहो, आज आपण आलो एका मंगळागौरीच्या कार्यक्रमाला. हसरा लाजरा सुंदर आणि साजिरा असा श्रावण यंदा 5 ऑगस्टपासून 3 सप्टेंबरपर्यंत साजरा केला जाणार आहे. आणि यंदाच्या श्रावणात ना 5 आठवडे आहेत, म्हणजे 5 श्रावणी सोमवार आणि 5 श्रावणी मंगळवार. हे सगळं का सांगते असा प्रश्न पडतोय का? अहो, यंदा आपल्याला 5 वेळा mangalagaur साजरी करण्याची संधी मिळणार आहे. आता मंगळागौरीचं पूजन कधी करायचं, कसं करायचं, कोणते खेळ खेळायचे हे सगळं तुम्ही ठरवा. पण मग मंगळागौरीला जाताना लुक कसा करायचा, मेकअप कसा करायचा, पारंपरिक गाणी कोणती म्हणायची, कोणते खेळ खेळायचे याची थोडीशी आयडिया मी आज तुम्हाला देणार आहे. आणि त्यासाठीच आपण आलो डोंबिवलीमध्ये नृत्याक्ष या mangalagaur ग्रुपला भेटण्यासाठी.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रतनाचे दिवे, माणिकाच्या वाटी, माणिकाच्या वाटी, हिरे ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चला ग तिला आपण खेळ करूया. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर.
एक चुंची का मिरची खेळायचं का गं?
खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, सासूबाई बोलावतात परत करीतात, सासूबाई बोलावतात परत करीतात. खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, मामांजी रागावतात परत करीतात, मामांजी रागावतात परत करीतात. खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, नारायण चिडवते परत करीते, नारायण चिडवते परत करीते. खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, हे बोलावतात परत करीतात, हे बोलावतात परत करीतात. पालखी रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू, साळुंकी सारखी तुझी माझी पालखी रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. गेले होते राना विसरले कान्हा पगडा फू बाई पगडा फू. गेले होते शेणा विसरले कोरका पगडा फू बाई पगडा फू. गेले होते विहिरी विसरले गौरी पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई. आता लाट्या बाई लाट्या खेळूया. चला. काय हे लाट्या बाई लाट्या चंद्रानी लाट्या, मामांनी दिल्या मला साड्यांकी पेट्या. फू बाई फू समाजाने फू, पिलाच्या झाडाखाली महादेवाची. कृष्ण गुजरी हरी गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय, काय सांगू माय, खुंटीवरचा हार माझा नेलास की काय, खुंटीवरचा हार माझा नेलास की काय, खुंटीवरचा हार माझा नेलास की काय. चला चला चला, हटुश पानबाई हटुश खेळायचं का? दमता लागेल बाई तुम्ही. हटुश पानबाई हटुश, पैठण्या नेसू आपण नटूश. हटुश पानबाई हटुश, गोडगोडे घालू आपण हटुश. हटुश पानबाई हटुश, mangalagaur जाऊ आपण नटूश. हटुश पानबाई हटुश, फिरायला जाऊ आपण नटूश. हटुश पानबाई हटुश, हटुश पानबाई हटुश. अगं अगं सुने, अगं अगं सुने, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नात दिला दिला दिला.
दिलास, दिलास, अगं अगं सुने, अगं अगं सुने, माझा वाघबीळ काय ग केल्यास, काय ग केल्यास?
काय म्हणता सासूबाई? अहो काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात भावजाईला दिला, भावजाईला दिला.
अगं अगं सुने, अगं अगं सुने, सासूबाई माझ्या बाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या, मामाच्या लग्नात मामीला दिल्या, मामीला दिल्या.
काय म्हणता सासूबाई? अहो काय म्हणता
तुम्हाला काय करायचंय? सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन ग चारा पाजीन ग पाणी, घालीन ग चारा पाजीन ग पाणी, चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, सात काढतो धोक्याची बाई धोक्याची ग. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, भारी नाही आला वेळ नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, चांगला नाही आला बांगडा नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, चिखला नाही आला पंज नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, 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 नाचू मी कशी, नाच ग घुमा.
चांदीच्या ताटावर रुमाल टाकते विणून, चांदीच्या ताटावर रुमाल टाकते विणून, माधवरावांचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
सडबाई सडू तांदूळ सडू, सडबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे मोत्याचे, भाऊजी आमचे जेवायचे जेवायचे, वड्या केल्या अळवाच्या अळवाच्या, कुणाला नाही कळवायच्या कळवायच्या, वड्या झाल्या तेलकट, सासू आमची. कितीच पानबाई की सागर मासा सुसू, कितीच पानबाई की सागर मासा सुसू, आल्या ग बाई कुदळी, कापूस घ्या हो खिचडी, कितीच पानबाई सागर माझा चूचू कितीच पानबाई ची, सागर माझा चूचू कितीच पानबाई ची, सागर माझा चूचू कितीच पानबाई ची, सागर माझा खिस बाई खिस दोडका खिस, मक्याची फोड टाकते फोड, आणि तोड बाई आणि तोड. खिस बाई खिस दोडका खिस, खिस बाई खिस दोडका खिस, माझ्यानं दोडका खिसवेना, मामाला बायको करवेना, मामाला बायको केली, पुण्याला फिरवून आणली. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग सीए झाली ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग गेला फॉरेनला पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग जाणार आहे ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
पाठ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग दिल्या, मामाच्या लग्नात मामीला दिल्या, मम्मीला दिल्या.
तर मंगळागौरीची परंपरा तशी फार जुनी आहे, पण अजूनही अनेकदा असं म्हटलं जातं नव्या मुली कुठे शिकणार, त्यांना कुठे हौस आहे. या सगळ्या गैरसमजुतींना छेद देण्याचं काम नृत्याक्ष या ग्रुपची सर्वेसर्वा साक्षी मोरे रेड्डीयार हिने केलं. स्वतःची हौस पूर्ण करताना इतरांनाही आवड जपण्याची संधी साक्षी कशी देते आता आपण तिच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साक्षी, Loksattaमध्ये तुझं सगळ्यात आधी खूप स्वागत आणि खूप छान दिसतेस तू पण आणि तुमचा सगळा ग्रुप पण.
धन्यवाद. की आता छान तर दिसणारच, कारण मराठमोळा साज आहे, बरोबर? तर छान तर दिसायचंच आहे आपल्याला. मंगळागौरीबद्दल सांगू इच्छिते की नवीन काही नाही आहे, जुनंच आहे, जे घरापासून चालत आलेलं आहे, म्हणजे आईपासून आजीपासून शिकत आलो आहे. मला सांगायलाही खूप छान वाटतं की मला ही कला माझ्या शाळेपासून मिळाली.
अरे वा.
म्हणजे आमच्या शाळेमध्ये जे लोकनृत्य असतं याला खूप जास्त वाव दिला जायचा. तर तिथेच मी माझ्या गुरूंकडनं, जे कोरिओग्राफर होते त्यांच्याकडनं मी ही कला शिकले आणि त्यानंतर मी त्यात ॲडव्हान्स होत गेले. आणि इथे तिथे मग मी विचारायला लागले की कुठे काय मंगळागौरीचे कार्यक्रम होतात किंवा काय असतं, ह्यात इंटरेस्ट घेऊन मी थोडं जास्तच त्यातनं इंटरेस्ट घेऊन पुढे मंगळागौरीचे क्लासेस किंवा हे शिबिर आहे ते सुरू केले.
तर हे शिबिर कधीपासून तू आयोजित करतेस आणि त्याला किती प्रतिसाद आहे, कशा महिला हे करतात, सहभागी होतात?
गेले 5 वर्ष मी हे शिबिर राबवते आहे. ह्याआधी मी टिटवाळा येथे हे शिबिर राबवायचे आणि आता डोंबिवली इथे हे मी चालू केलं आहे शिबिर राबवायला. तर प्रतिसाद म्हणजे अगदी उत्तम प्रतिसाद मला मिळतो. म्हणजे नवोदित ज्या बायका असतात, ज्यांना बिलकुलही नाचता येत नाही, अशा बायकांनासुद्धा मी म्हणते की तुम्ही या, नक्की या. तुम्हाला एक साधी फुगडी जरी खेळता येत असेल ना तरी तुम्ही या आणि खेळा. आणि म्हणजे मला कौतुक वाटतं की पूर्वीच्या काळी जशा आजी, आपल्या काकू, थोड्या एज जरी वुमन असल्या तरी त्या खेळायच्या, पण आत्ताच्या काळात सुद्धा ज्या वर्किंग वुमन आहेत, टीचर आहेत, स्टुडंट्स आहेत, ते जातात कॉलेजला, ऑफिसवरून संध्याकाळची त्यांची ट्रेन सुटते, ती पकडून पकडून पळत पळत त्या ह्या क्लासला, शिबिरला अटेंड करायला येतात. तर त्यांचं खूप मला कौतुक वाटतं.
साक्षी आता कौतुक करतेच आहे, तर तिचा ग्रुप पण आहे आपल्यासोबत. आपण साक्षी, तुम्हाला सगळ्यांची एक एक करून ओळख करून देशील?
मला असं वाटतं मी ओळख करून देण्यापेक्षा ना त्यांनीच स्वतःची ओळख करून दिली एक वेगळ्या ठसक्यात, तर त्या नक्कीच तुला छान अशी ओळख करून.
ओके, ग्रेट. चालेल, कुठून सुरुवात करूया?
ह्यांच्यापासून.
तुमच्यापासून.
मी उखाणाच घेते.
हां.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते निशाली, ऐका हो सारे. अंतरळीवर पंतरळी, पंतरळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, स्वप्नील रावांचं नाव घेते, माझा रस्ता सोडा.
त्या म्हणतात बस झाला, आता मला घरी जायचं. हा, पुढे तुम्ही.
मंगळागौरीच्या कार्यक्रमात तुम्ही साऱ्याजणी साक्षी, विनोदरावांचं नाव घेते मीनाक्षी.
अरे वा. आता तुम्ही अच्छा एकत्र घेणार आहे?
आम्ही सगळे आहोत जावा.
अरे वा, जावा. बघितलं, पटत नाही पटत नाही म्हणतात, किती हौशीने सगळ्या तयार होऊन आले.
सपना, स्नेहल, राजश्री, पूजा, आम्ही आहोत चौघी जणी जावा. मंगळागौरीच्या निमित्ताने एकच ध्यास, प्रत्येकाने एक तरी झाड लावा.
अरे वा वा वा.
मंगळागौरीच्या निमित्ताने भेटायला आले Loksatta. मंगळागौरीच्या निमित्ताने भेटायला आले Loksatta. आम्हा सर्व मैत्रिणींचा डोंबिवली हा एकच पत्ता.
अरे वा. आता इकडे. चला.
घर, काम, मुलं, फक्त एकच टेन्शन, माझी आवड फक्त mangalagaur स्पेशल.
वा वा. आता तुम्ही. ह्या एकदम जोशात नाचत होत्या. हा.
mangalagaur dance आवडतो मला लहानपणापासून.
विषयच नाही. हा, उखाणा आता.
तर मी आज उखाणा घेते. काचेच्या बशीमध्ये ठेवला आहे बदामाचा हलवा, काचेच्या बशीमध्ये ठेवला आहे बदामाचा हलवा, मंगळागौरीसाठी एवढी छान तयार झाले, माझ्या धनराजला तरी बोलवा.
बोलवा यार, कोण आहे? हा, यांचे मिस्टर आलेत स्पेशल आणि मगाचपासून शूटिंग करतात, त्याच्यामुळे मिस्टरांसाठी खास उखाणा आहे. हा. ऐकताय ना? हा.
गणपतीला करत होते मोदक, गणपतीला करत होती मोदक आणि मोदक करता करता भेटले भूषण वेदक.
हा. आणि आता आपण मगाचपासून साक्षीला भेटलो. साक्षी सुद्धा स्पेशल उखाणा घेणार आहे. ओके.
अजय रावांसोबत घातला संसाराचा घाट, अजय रावांसोबत घातला मांडला संसाराचा घाट, मी त्यांची साक्षी, चला करूया मंगळागौरीला सुरुवात.
<laughs> वा वा वा. कसा वाटला मंडळी मग आजचा व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये किती आवडला ते सुद्धा सांगा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पाहत रहा Loksatta live.